नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तवा समोसा. तवा समोसा बनवण्यासाठी आपण मैदा घेतले आहेत, कांदे, बटाटे, अद्रक, हिरवी मिरची, दही, मीठ, धने, साखर, सोडा, बडीशोप, तूप, मोहरी, जिरे, आमचूर पावडर, लाल तिखट, धना पावडर, वटाणे, कोथिंबीर, कस्तुरी मेथी आणि तेल.
चला आपण आता सुरुवातीला बटाटे उकडून घेणार आहोत. कुकरमध्ये पाणी टाकून घेऊया आणि बटाटे उकडून घेऊ. तीन ते चार शिट्ट्या घेऊन घेणार आहोत. बटाटे उकडायला टाकलेले, बटाटे उकडेपर्यंत आपण आता समोस्यासाठी पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी जवळपास एक वाटीचा अंदाज आपण दही घेऊया. थोडीशी साखर, दोन चमचा, त्याच्यातच आपण खायचा सोडा टाकून घेणार आहोत, अर्धा चमचा. हे छानपैकी मिक्स करून घेऊ. त्याच्यातच चवीनुसार मीठ पण टाकून घेऊ. आता मैदा टाकून घेऊया. मैदा आपल्याला जसा लागेल तसा टाकून घेऊ. आपल्याला जास्त पातळ नाही मळायचं, पीठ खूप घट्ट मळायचं आहे, कारण आपल्याला समोसा तळून नाही करायचा, तव्यावर भाजायचा आहे, त्याच्यामुळे पीठ घट्टच मळायचं आहे. हे बघा, आपला मैदा आपण दही, सोडा, मीठ जे मिश्रण घेतलेलं होतं त्याच्यात चांगल्यापैकी मिक्स करून घेतला. आता थोडंसं पाणी लावून आपण त्याचा गोळा बनेल असं मळून घेणार आहे. हे बघा, आपण आता फक्त पाणी एवढंच टाकलं की आपला पिठाचा गोळा होईल. गोळा भरपूर कडक आहे. आता आपण तो मुरण्यासाठी ठेवणार आहे. त्यासाठी आपण कपडा वगैरे नाही ठेवायचा, आपण त्याला प्लास्टिकच्या पिशवीत ठेवणार आहे, म्हणजे छान मुरला जाईल आणि मऊ लुसलुशीत होऊन जाईल आपल्याला पाहिजे तसा. आपले बटाटे उकडताय, आपण पीठ मळून मुरायला ठेवलेले, तोपर्यंत आपण मधल्या वेळेत आता कटिंग करून घेणार आहोत. सुरुवातीला आपण कांदे बारीक कापून घेऊया. आपला कांदा बारीक कट झालेला आहे. आता आपण अद्रकचे पण बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत. अद्रक कापल्यानंतर आपण बारीक मिरची पण बारीक बारीक कापून घेणार आहोत. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली ती पण बारीक चिरून घेऊया.
चार ते पाच शिट्ट्या झाल्या आहेत. आपण जाळ मगाशीच मागे घेतलेला आहे. आपण बघू बटाटे आपले शिजले की नाही. हे बघ, बटाटे आपले छानपैकी वाफून गेलेत, ते आता काढून घेऊया. बघा, आपले बटाटे छान उकळून झालेले होते, ते आता आपण सर्व बटाट्यांची साल आपली काढून झालेली. बटाटे सोलून झाले, ते आता आपण कुस्करून घेऊ, म्हणजे बारीक बारीक करून घेणार आहोत. आपण चाकूने करा, हाताने करा, तुमच्या सोयीनुसार जसं योग्य वाटेल तसं करून घेऊया बारीक. आणि बटाटे बारीक झाले की आपल्याला त्याला तडका द्यायचा आहे, परतवायचे नाहीयेत, वरून तडका टाकायचा आहे. आता कढईतच तडका करून घेणार आहे, कारण आमचा तडका पॅन छोटा आहे, आपल्याला तडकात भरपूर साहित्य टाकायचे, ते होणार नाही, म्हणून आपण कढईतच करून घेणार आहोत. त्यासाठी थोडीशी तेल टाकून घेऊया. तेल गरम झाले की आपण अद्रक मिरची टाकणार आहोत. आपलं तेल गरम झालंय, त्यात मोहरी टाकून घेऊया. आपली मोहरी तडकली की त्यात लगेच जिरे टाकून घेऊ. जे अद्रक हिरवी मिरची बारीक करून घेतलेली ती पण टाकून घेऊ. सोप आणि अखंड धने, त्याच्यातच आपण आता वाटाणे पण टाकून घेऊ, म्हणजे ते शिजतील पण. आपला तडका किती छानपैकी तयार झालाय, तो आता आपण बटाट्याच्या भाजीत टाकून घेणार आहोत. त्याच्यातून बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, कस्तुरी मेथी ते पण चिरून टाकून या, थोडेसे आमचूर पावडर, धना पावडर, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. आता हे आपण छानपैकी मिक्स करून घेणार आहोत.
बघा, जवळपास अर्धा तास झालेला आहे. आपण पीठ काढून घेऊया. हे बघा, आपल्याला पाहिजे तसं झालेलं आहे, खूप मऊ पण नाही झालेलं, कारण आपल्याला समोसा भाजायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला लागेल तसं पीठ तयार झालंय. ते एकदा आपण परत मऊ करून घेऊ, म्हणजे चांगलं चोळून चोळून, त्याच्यामुळे आपले समोसे छान होतील. हे बघा, आता आपण समोसे तयार करून घेणार आहेत. त्याचे छोटासा गोळा घ्यायचा, त्याला थोडंसं मैदा लावून घेऊ, म्हणजे आपल्या पोळपाटाला चिपकणार नाही. आणि त्याची पुरीसारखं छोटंसं पोळी लाटून घेऊया. आपल्याला जे काटे आहे ते बारीक लाटायचे आहेत, म्हणजे आपला समोसा छान भाजला जाणार आहे. हे बघा, छोटंसं पातळ लाटून घेतलेले. आपला तवा समोसा आहे तो छोटाच राहतो, त्याच्यामुळे आपल्याला भाजायचं आहे म्हणून छोटंच करून घेऊ आणि त्याला तिरकोणी आकार देऊन घेऊया समोसासारखा. हे बघा, अशा प्रकारे आकार दिल्यानंतर हा भाग वरती करून घेऊ. त्याला लगेच आठवणीने पाणी लावून घेऊ, तेव्हाच ते चिपकेल, म्हणजे समोसा फाटणार नाही आणि छान चिपकून जाईल. नंतर इथे दोघं साईडला पाणी लावून घेऊ आणि हा खालचा भाग वरती असा पॅक चिपकून घेऊ. बघा किती छान आकाराला आपला समोसा तयार झाला. असं आठवणीने असं दाबून घ्या फक्त. अशा प्रकारे आपण आता सर्व समोसे तयार करून घेणार आहोत. आपले समोसे तयार झालेत. आपण आता तव्याला मस्त थोडं थोडं तूप लावून भाजून घेणार आहेत. मस्त छानपैकी खरपूस भाजून घेणार आहोत. आपण समोसा कायम तळून घेतो, तेलकट होतो, तो शरीराला हानिकारक राहतो, त्याच्यामुळे आपण तव्यावर भाजून खाणार आहोत. त्यासाठी थोडं तूप टाकलंय. आता एक एक समोसा मस्त टाकून आणि भाजून घेणार आहोत. हे बघा, आता उलट सुलट करून घेऊया. समोसा आपला किती छान प्रकारे भाजू राहिला. आपण सर्व समोसे उलट सुलट करून घेणार आहोत. खालची बाजू वरती, वरची बाजू खाली, एक दोन वेळेस मस्त करून आपण चुलीचा जाळ पण थोडा मागे करणार आहोत. मंद आचेवर केल्यामुळे छान खरपूस भाजले पण जातील आणि खायला पण छान लागतील. बघा, दोघी बाजूने किती छान खरपूस भाजून झालेत, किती छान दिसू पण राहिले. आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. खायला खूपच सुंदर लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
अशा प्रकारे आपण आता सर्व समोसे करून आणून भाजून घेणार आहोत. हे बघा, आमचा तवा समोसा तयार झालेला आहे. किती छानपैकी भाजला पण गेलेला आहे, खायला पण खूप सुंदर लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अशाच आमच्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. धन्यवाद.